धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य थोराई शिवरायांची जिजाई, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मानाचा, मानाचा जिजाईला. कोण होता जिजाऊ? चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. पुण्यातली माणसं पुण्यातली माती पिकवायला घाबरत होती. शेतकरी शेताकडे येत नव्हता. राया रावानं गाढवाचा नांगर मातीतनं फिरवला आणि सांगितलं, जो कोणी याच्यात शेती करल त्याच्या कुळाचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही. निर्वंश, निर्वंश कळतो का? निर्वंश याचा अर्थ कुळ पुढे टिकणार नाही, लेकरं जगणार नाहीत. साडेतीन चार वर्षाचे शिवराय हाताला धरले. आऊसाहेब त्याच मातीमध्ये आल्या आणि नजर वर करून सांगितलं, अरे कुठल्या अंधश्रद्धेला घाबरता, पहिल्यांदा मी पिकवते शेती, माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, पण हिंदवी स्वराज्याचा कुलदीपक तेजोमय राहण्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे. त्याच मातीत आऊसाहेबांनी सोन्याचा नांगर फिरवला. त्याच मातीत शेतकरी हळूहळू यायला लागले, बळ आलं छत्रपती शिवरायांच्या शब्दांनी, आऊसाहेबांच्या धाडसाने बळ आलं, शेती शेतकरी करायला लागली. आणि हे शेतकरी आऊसाहेबांना म्हणायला लागले, आऊसाहेब शेती करायची म्हणजे तोंडची बात नाही हो, जहागिरी आहे तुमच्याकडं, तुम्हाला काय अवघड आहे सोन्याचा नांगर फिरवायचा. पण आऊसाहेब या मोगलांनी टाळूवरचं लोणी सुद्धा चाटू चाटू खाल्लंय आमच्या. अहो पोटाची खळगी भरायची अवघड आहे, शेती कशी पिकवायची? शेती तोंडानं पिकली जात नाही, बी बियाणं लागतं, खतं लागतात, अवजारं लागतात, बैलगाडी लागते, हे कुठून आणायचं? आऊसाहेब खायची पंचायत आहे आमची, बोलायचं सोपं आहे, सगळ्या गोष्टीचं स्वांग घेता येत आहे आऊसाहेब, पैक्याचं घेता येत नाही. पैशाचं काय करायचं? या महाराष्ट्रातली शेतकऱ्यांसाठी पहिली पतसंस्था एका स्त्रीनं उभा केली, त्या आदिशक्तीचं नाव राजमाता जिजाऊ आणि पतसंस्थेचं नाव स्वराज्य.
शेतकऱ्यांना जेवढं काही लागतंय, धनधान्य, बी बियाणं, अवजार, बैलगाड्या, बैलजोड्या या स्वराज्य पतसंस्थेतनं दिली जायची आणि त्याच्या बदल्यात पैसा घेतला जात नव्हता, जिन्नसच्या बदल्यात जिन्नस घेतला जायचा. म्हणून शेतकरी मरद हे सामर्थ्य ज्या स्त्रीमध्ये होतं त्यांच्या पोटी शिवरायांसारखं रत्न जन्माला आलं. का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्या वेळी, तीन दुबळ्यांना नव्हता खुमारी. होती मुघलांची सत्ता त्या वेळी, तीन दुबळ्यांना नव्हता खुमारी. होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत. होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. अशी लेकरं घडतात.